शिवमल्हारचा येळकोट येळकोट घे. तर या ठिकाणी आत्ताच आम्ही आपल्या दिंडीतील आपल्या गावातील जावळीच्या काही महिला मिळून सर्वजण आम्ही दर्शनासाठी आलो खंडोबाच्या जेजुरी या ठिकाणी. आताच भंडाऱ्यातून उधळा आहे. तुम्ही जर पाहत असाल आता ही तर आम्ही वरच्या दिशेने जात आहोत. सुंदर असं ठरवलं की बाबा चला जाऊन मस्त असं दर्शन घेऊत. आता या ठिकाणी आताच खूप लांबून चलून आल्यामुळं थोडा आराम करायचा असं आमच्या शिंदे साहेबांना म्हटल्यात.
जेवण तर
आणि सर्व काय आमच्या अंकल तीन या ठिकाणी आता बसतात. हो बघा, चला कुलदेवता धनगरावाचा
चला रतन महाराज चला. हा ह्याचा नाही, ही महाराज असून ह्याचा नाही.
शिवमल्हारचा येळकोट येळकोट घे जय मल्हार.
जय मल्हार.
या ठिकाणी आताच आम्ही गुदळ उदल आहे. तुम्ही जर पाहत असाल वरी तर या ठिकाणी दर्शनासाठी खूप असं गर्दी आहे अशी म्हणण्याचं म्हणलं आहेत बरेच जण. तर आम्ही जाऊन बघण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. सर्वजण या ठिकाणी बसल्यात तेव्हा रितेश तीन अंकल आहेत. राम राम. तर बरेच जण कसं तुम्हाला तुम्हाला सांगा देवस्थान कसं वाटतंय?
कसं वाजतंय देवस्थान खंडोबाचं? नंबर एक वाटते, नंबर एक.
हा, अंकलची इच्छा होती आमच्या बरेच जण.
अजून वरी जायची होती वर इच्छा.
इथं आमच्या तरंग तरंगी मावशीचं कुलदैवत आहे. तरंगी मावशीला विचारा कसं वाटतंय माऊली वर येऊन?
छान वाटलं आले कुलदैवता राई.
हा <laughs> लय <laughs>
हे नको म्हणालते, मी बळजबरीने ह्यांना घेऊन आली हो.
लय हा बघा एवढं जवळ येऊन हा लांब होता त्याच्यामुळं नाव इलाज.
रात्रपासून झोप येणार गेलती. गेल्या वर्षी आलो, लांब होता मुक्काम, नाईलाज होता. आमचा जवळ हाय येव म्हणून इच्छा होती.
वा वा वा, जीव तळमळ होत असेल जवळून चालाव पण दर्शन होत नसेल. <laughs>
फुलांचं तसं.
चांगलं देवाला काळजी, दर्शन करायचं म्हणलं कसं बिघडीते देव. या ठिकाणी झालं चांगलं झालं दर्शन, छान छान एकदम चांगलं झालं.
दर्शन झालं, नंबर एक दर्शन झालं खंडोबाच्या नावानं. आणि
आता त्या ठिकाणी सर्व आमचे जा जावळीच्या काही महिला आहेत, सर्वजण आम्ही या ठिकाणी अतिशय सुंदर असं दर्शन केलं. आणि इथून पुढे नंबर एक झालेला आहे.
लांबजनातर्फे खंडोबाचं दर्शन नंबर एक झालं.
वारी संपली <laughs> खंडोबाची बरं का, खंडोबाची. आता पुढची आमची वारी इथून अजून चालू होणार. चला शिवमल्हारचा येळकोट घे खंडोबा महाराज की जय. रामकृष्ण हरी. मित्रांनो, छोटासा ब्लॉग.